नमस्कार सर्वांना, जय ज्योती, जय सावित्री. मी सौ अनुराधा भुसकट, अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ परतवाडा. सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय कुळधरण सर आणि माझ्या सावित्रीच्या लेकींनो, आज दिनांक 21 जून, योग दिवस, आंतरराष्ट्रीय योग दिवस. हा दिवस सर्व जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा केला जातो. 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन. हा दिवस म्हणजे योगास मान्यता देणारा एक दिवस आहे, जो 2014मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने स्वीकारल्यानंतर दरवर्षी 21 जून रोजी जगभरात साजरा केला जातो. मानसिक स्वास्थ्यासाठी प्राचीन भारतात उगम पावलेल्या या निरोगीपणाच्या प्रथेचा जागतिक स्तरावर प्रचार करणे संयुक्त राष्ट्रांनी महत्त्वाचे मानले होते आणि म्हणूनच हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय प्राचीन संस्कृती, परंपरा यामध्ये योग, योगासने, योगसाधना यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. आजच्या काळातील धकाधकीच्या जीवनात योगाच्या माध्यमातून आपण आपले शरीर तर तंदुरुस्त ठेवू शकतो, शिवाय मनावरही चांगले संस्कार करू शकतो. तन आणि मन यांचा एकत्रित व्यायाम म्हणजे योग असे म्हणता येईल. योगासनांमुळे शरीर आणि मन दोन्ही सशक्त आणि सक्षम होऊ शकते. सकाळी योगाचा नियमित सराव केल्याने शारीरिक आणि मानसिक पातळीवर असलेल्या असंख्य आजारांपासून दूर राहून बाह्य आणि अंतर्गत आराम मिळतो. आसनांचा सराव केल्याने शरीर आणि मन मजबूत होते, तसेच निरोगीपणाची भावना निर्माण होते. योग मानवी मनाला धारदार करते, बुद्धिमत्ता सुधारते आणि भावना स्थिर करून उच्च पातळीवर एकाग्रतेत मदत करते. त्याचबरोबर आपले वजनही नियंत्रित ठेवते. विविध व्यसने, मनोरंजनाची साधने माणूस दिवसेंदिवस निर्माण करत आहे, परंतु स्थैर्य मात्र त्याला प्राप्त झालेले नाही. ते स्थैर्य प्राप्त करण्यासाठी अनेक जण योगा करतात. योगा हा असा मार्ग आहे की ज्याद्वारे आनंद आणि समाधान प्राप्ती तर होतेच, शिवाय स्वतःच्या अस्तित्वाचा शोध देखील तुम्ही घेऊ शकता. योग आहे आरोग्यासाठी क्रांती. योग आहे आरोग्यासाठी क्रांती. नियमित योगामुळे जीवनात येते सुखशांती. नियमित योगामुळे जीवनात येते सुखशांती. योग हे शरीरातील सर्व अवयवांचे कार्य नियमित करते आणि शरीर व मन विचलित होण्यास प्रतिबंधित करते. म्हणूनच माझ्या मैत्रिणींनो, आपल्या आयुष्यात योग स्वीकार करा.
आणि आपले आयुष्य सुंदर आणि निरोगी बनवा. धन्यवाद.